नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी saumya. आपल्या kokan सिरीजच्या चौथ्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत. आपण आज 2 बीच बघणार आहोत. त्या बीचचं नाव आहे पहिला asgoli बीच आणि दुसरा guhagar बीच. हाय, आता मी चालले बीचवर. हा आहे वळणावळणांचा रस्ता. ती बघा लालपरी. दोन्ही बाजूला दिसणारी हिरवीगार झाडं आणि मधून निघणारा छोटा रस्ता. हे सगळं बघून ना मला कोकणावरची गाणी आठवत आहे. माझ्या kokancho rubab bhari, माझ्या kokancho बाई तो रोबारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, आले 10 दिस मामाच्या घरी, मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या kokancho दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ह्याच रस्त्यावरून जाताना छोटी छोटी मंदिरं दिसत होती, नारळ सुपारीच्या बागा दिसत होत्या, जुने कौलारू घरे दिसत होती. आम्हाला एक आजी दिसल्या, त्या गुरांना चरवण्यासाठी नेत होत्या. कोकणातल्या हवेत ना एक वेगळीच मज्जा आहे. जेव्हा जेव्हा आपण इकडे येतो ना, एक वेगळीच एनर्जी येते आणि मग ती एनर्जी घेऊन मी जेव्हा घरी जाते ना, मला खूप मस्त आणि फ्रेश वाटतं. तुम्हाला पण असं वाटतं का कोकणात आल्यावर? मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा. आता आम्ही asgoli बीचला पोचलो आहोत. ते बघा, एक छानसं मंदिर दिसतंय आणि सूर्यास्त पण मस्त दिसतोय ना. हे मारुतीचं मंदिर आहे. आता जे आम्ही बीचवर आलो आहोत तो बीच आहे asgoli. हा लांब पसरलेला समुद्र किनारा, हा लाटांचा शांत आवाज. हा किनारा थोडासा शांत आहे. ते बघा तिथे किती पक्षी आहेत, पांढरे पक्षी दिसतायत. इथे स्थानिक लोकांच्या होड्या पण आहेत. हा बीच फारसा पर्यटनासाठी नाही, इथे स्थानिक लोक मासेमारी करतात. हे दिसतायत ना, हे इथे राहणारेच लोक आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना माहिती आहे असे लोक इथे फिरायला येतात. बाकी सहसा कोणी येत नाही. इथून मासेमारी चालते.
ते बघा, होडी हळूहळू पाण्यामध्ये नेत आहे. कसं असेल यांचं जीवन? आपण समुद्रात थोडंसं पुढे जायला सुद्धा घाबरतो. थोडी मोठी लाट अंगावर आली की आपण तिथून पळ काढतो. आणि हे लोक बघा ना, पूर्ण समुद्रात जातात मासे पकडायला. त्यांना भीती वाटत नसेल का? पण नाहीच, तो तर त्यांच्यासाठी देवच आहे ना. नारळी पौर्णिमेला ते समुद्राची पूजा करतात, कारण तिथूनच त्यांना व्यवसाय निर्माण होतो. त्यांचं पोट इथूनच भरतं. हे त्यांच्या उत्पन्नाचं साधन आहे. मी, मामी आणि माझी मम्मा आम्ही किनाऱ्यावर चालत होतो. मी तर खूप वेळा येऊन गेले, पण sarvam तर पहिल्यांदाच आलाय. इथली मुलं बघा, इथे वाळूत खेळत आहेत. किती बिनधास्त खेळतायत ना. म्हणजे इथे ना समोर समुद्र आहे, नंतर थोडीशी परत वाळू आहे, नंतर परत तिकडे समोर पाणी आहे. पण ते कसे काय गेले असतील तिथे? नेहमी मी बीचवर जातेच खेळायला, पण या बीचवरचा हा अनुभव खूप मस्त होता. मला नवीन काहीतरी बघायला मिळालं, शिकायला मिळालं. सूर्यास्ताच्या प्रकाशामुळे पाणी बघा कसं चमकत आहे. आता आम्ही ह्या बीचवरून निघालो. आता आम्ही चाललो आहोत guhagar बीचवर, जो पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे आणि जिथे मी नेहमीच जाते. हा बघा, आला माझ्या आवडीचा बीच. इथे आजूबाजूला खाण्यापिण्याची, खेळण्यांची खूप दुकान आहे. आता आम्ही आत जात आहोत. ही आहे सुरूची मोठी झाडं, खूप लांबपर्यंत पसरलेली आहे. हा मोठा समुद्र किनारा. इथलं पाणी सुद्धा खूप स्वच्छ आहे. बघा किती गर्दी आहे या समुद्र किनाऱ्यावर. आता मी पाण्यात खेळायला जात आहे. हे माझ्या आवडीचं काम. इथे आली की मी मस्त पाण्यात खेळते आणि killa बनवते, वाळूत खेळते. मला खूप मजा येते. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी वाळू, ओली जी वाळू असते ना आपली, ती घेते आणि पाण्यात जोर जोरात फेकत असते. आता बघा, सूर्यास्त खूपच मस्त दिसतोय. इथे बाबाने माझे काही स्लो मोशन मध्ये video काढले.
ही बघा घोडागाडी, तुम्ही यात बसून बीचवर फिरू शकतात. मी इथे थोडासा पाण्यात खेळण्याचा आनंद सुद्धा घेतला.
काय बनवते तू?
killa, मोठा killa बनव, खाली बसून जाईल. ते आपल्याला सुद्धा सांगतायत की निघा, मग
जे लोक बाहेर येत नाही त्यांना.
ते मग तिकडे राहिले खेळतात तरी ते. इथे पोलीस सुद्धा फिरतायत आणि ते सांगतायत लोकांना की आतमध्ये जाऊ नका, खेळायचे तर बाहेर खेळा, तरी पण ते आत अजून आत जातात, ऐकतच नाहीयेत. मी मात्र वाळूमध्ये खेळत होती. जेव्हा ना त्यांच्या अंगावर पूर्ण समुद्र येईल ना तेव्हा त्यांना कळेल की का आलेले पोलीस सांगायला. मला ना खूप मज्जा येते killa बनवायला. आता माझा killa झाला की मग आम्ही निघणार आहोत. तर तुम्हाला आजचा video माझा कसा वाटला ते नक्की माझ्या कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.